हार्दिक हार्दिक स्वागत. ही पत्रकार परिषद सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यासाठी आमंत्रित सर्व पत्रकार बांधवांना करण्यासाठी आयोजित केलेली आहे. येत्या सव्वीस मेला म्हणजे रविवारी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन व्हीएस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या निमित्तानं सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
किती ह्याचे विवाह लावले जातात आणि कोणत्या कोणत्या ह्याचे?
ह्या विवाह सोहळ्यामध्ये एकूण तीस जोडवे जोडप्यांचा विवाह लागणार आहे. त्यात तीन मुस्लिम आहेत, बारा हिंदू आहेत आणि पंधरा बौद्ध असे एकूण तीस जोडप्यांचा विवाह या सव्वीस मे रोजी होणार आहे.
याच्या अगोदर विवाह सोहळा आयोजित केला होता का किंवा यावेळेस?
पाच.
ह्याच्या अगोदर चार विवाह सोहळे झालेले आहेत आणि चारही विवाह सोहळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं झालेले आहेत आणि हा पाचवा विवाह सोहळा आहे.
गेल्या वर्षी किती जणांनी भाग घेतला होता?
गेल्या वर्षी एकोणतीस जणांनी घेतला होता आणि या वर्षी तीस जणांचा विवाह आहे.
खर्च कसा ऍडजस्टमेंट करता तुम्ही?
खर्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे की आपल्या कमाईतला पाच टक्के हिस्सा हा समाजकार्यासाठी खर्च करावा सर्वांनी, समाज बांधवांनी. तर आम्ही सर्वजण मिळून ज्याच्या त्याच्या परीनं जे काही ऍडजस्टमेंट होतंय ते सर्वजण मिळून खर्च ऍडजस्ट करून करत असतो.
शासन शासन किती निधी देतं?
शासन कामगार कल्याणचा निधी पन्नास हजार आहे, एकावन्न हजार रुपये. आम्ही कामगाराच्या ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांचे त्यांचे फॉर्म त्यांना पाठवून दिलेले आहेत आणि ते नोंदी भरून जे जोडपे आहेत त्यांच्या अकाउंटवर पैसे येतात. त्या ज्यांच्या ज्यांच्या नोंदी कामगार आयुक्ताकडे आहेत त्या जोडप्यांना ते मानधन मिळतं.
आयोजक आयोजकांना शासन देतं काय?
समारंभाचं स्वरूप काय, साहित्य वगैरे
आयोजकांना नाही काहीच
देणंच.
नाही.
याच्यामध्ये आपण साहित्य वगैरे देणार का? विवाह काय काय देणार?
हा, ह्याच्यामध्ये आम्ही पलंगादी, भांडे, मणी मंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, कपडे आणि सर्व वराडी मंडळांना जेवणाची व्यवस्था
अ, कुठे आयोजित केलेला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी आयोजित केले.
अ, विशेष कोणी निमंत्रित आहेत का?
वेळ संध्याकाळी सात वाजताची आहे.
विशेष कोणी निमंत्रित आहे?
विशेष राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर साहेब, औसा मतदारसंघाचे आमदार आमदार अभिमन्यू पवार साहेब, आपल्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सध्याचे आमदार अमित भैया देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब, अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील साहेब, माजी आमदार विनायकराव पाटील साहेब, हे सर्वजण आमंत्रित आहेत. लातूरच्या कलेक्टर साहेबांना पण आम्ही आता आज निवेदन देणार आहोत, एस पी साहेबांना पण आमंत्रित करणार आहोत. जे म्हणजे सोशल वर्कचे अटॅच असतात त्या सर्वांना आम्ही या आपल्या माध्यमातून निमंत्रित करू इच्छितो.
किती जात जाती धर्माची जोडपी आहेत?
अ, तीन मुस्लिम आहेत, बारा हिंदू आहेत आणि पंधरा बौद्ध आहेत.
अ, भैया, अ, नेमकं अ, सर्वधर्म सामूहिक विवाहाची गरज का आहे आणि याच्यातून अ, काय आपण संदेश देऊ इच्छिता?
सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याची गरज का आहे, तर त्याचं मूळ कारण आहे आजची पिढी.